महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मराठवाड्यातील बालघाटाच्या डोंगर रांगातील रामलिंग अभयारण्यात वाघाचे दर्शन. यवतमाळहून पाचशे किलोमीटरचा प्रवास करत वाघ पोहोचला धाराशिवच्या रामलिंगमध्ये. मांजरा नदीच्या काठाने वाघाने यवतमाळ ते धाराशिव प्रवास केल्याचा अंदाज. धाराशिवच्या इतिहासात पहिल्यांदाच पाहायला मिळाला वाघ. मराठवाड्यातील बालघाटच्या डोंगर रांगातील रामलिंग अभयारण्यात झालंय चक्क वाघाचं दर्शन. सध्या बिबट्याचा वावर वाढला असल्याने वनविभागाने बिबट्यासाठी ट्रॅप कॅमेरे लावले होते आणि चक्क त्यामध्ये वाघाचा वावर असल्याचं चित्र कैद झाल्याने आता संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात चिंतेची बाब निर्माण झाली आहे. मराठवाड्यातील धाराशिवमध्ये वाघाचे दर्शन व्हायची ही पहिलीच वेळ. पाचशे किलोमीटरचा प्रवास करत यवतमाळहून हा वाघ धाराशिवमध्ये पोहोचला असल्याचा अंदाज आहे. कसा होता या वाघाचा प्रवास पाहूयात आवाज टीव्हीचा स्पेशल रिपोर्ट. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील रामलिंगच्या अभयारण्यात कॅमेऱ्यात कैद झालेला हा वाघ साधारण तीन वर्षाचा असून हा वाघ यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्याची टी ट्वेंटी टू वाघिणीचा कब असल्याचं सांगितलं जात आहे.
आपण जो ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये आपल्याला टायगर साईट झालेला आहे त्याच्या पट्ट्यांचा जो पॅटर्न जर बघितला तर टिपेश्वरमध्ये टी ट्वेंटी टू जी वाघीण आहे तिच्या दोन वर्षापूर्वीचा जो कपचा पॅटर्न आहे तर तो आणि हा मॅच झालेला आहे. त्याच्यावरून आपण असा अंदाज लावतोय की तो टिपेश्वरवरून धाराशिवमध्ये आलेला असावा आणि टिपेश्वरवरून टिपेश्वरमधून नांदेडच्या भागामध्ये किंवा पैनगंगाच्या भागामध्ये वाघांची मुवमेंट ही होत राहते. तर आपला अंदाज असा आहे की तो नांदेड आणि मांजराकाठ या मार्गे तो धाराशिवमध्ये आलेला असू शकतो. नदीकाठून आला हे याच्यासाठी म्हणतोय आपण की कारण एवढा तीनशे चारशे किलोमीटरचा जो त्याचा प्रवास झालेला आहे त्या दरम्यान कुठेही त्याचं सायटिंग झालेलं नाही आहे. इथे आपल्याला गायीवरती अटॅक झाल्यानंतरच पहिल्यांदा आयडेंटिफाय झालेला आहे की तो टायगरने अटॅक केलेला आहे आणि एवढ्या पूर्ण प्रवासामध्ये त्यानं कुठेही मनुष्यावरती हल्ला केलेला नाही.
पहिल्यांदाच वाघ दिसल्याने सभोवतालच्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. मात्र लोकांनी घाबरून न जाता या भागात राहणाऱ्या लोकांनी काळजी घेण्याचं आवाहन वन विभागाकडून करण्यात येत आहे.
धाराशिवच्या जंगलात वाघ आढळला ही जशी सर्वसामान्यांसाठी चिंतेची बाब आहे, मात्र वन्यजीवाचा विचार केला तर ही एक प्रकारची समाधानाची गोष्ट आहे. रामलिंगच हे अभयारण्य वन्यजीवांसाठी समृद्ध आहे याचंच हे चित्र तरी सध्या पाहायला मिळतंय. कारण वाघ हा वन्यजीव साखळीतील शेवटचा घटक असल्याचं सांगण्यात येत आहे. हा वाघ आता किती दिवस या जंगलात राहणार माहीत नाही, मात्र त्याच्या वास्तव्याच्या काळात मनुष्य आणि वाघ यात संघर्ष होणार नाही याची दक्षता म्हणून वन विभागाने योग्य ती पावलं उचलणं नक्कीच गरजेचं आहे. आवाज टीव्हीसाठी काकासाहेब कांबळे, धाराशिव.
काय चांगलं येतात, काय येत नाहीत ना. हम्म?
सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आलेला आहे आणि एक वाघ टिपेश्वरवरून आलेला आहे आणि ट्रान्झिटमध्ये दिसतो आणि सबअडल्ट आहे. अपना <clears throat> territory आणि मेट के लिए इधर इकडे आलेला आहे आणि आपण एक दो आठवडा संयुक्त मॉनिटरिंग करून धाराशिव वन विभागसोबत आणि तब निर्णय घेऊ. आणि असं वाटत आहे की तर इकडे रुकणार थांबणार नाही मेट नसल्यामुळे. वन क्षेत्रात आहे पण आपले mate is primary, mate primary requirement आहे आणि मेट इकडे फिमेल नाही आहे, तर थांबणारी शक्यता कमी आहे.
वन विभागाकडनं काही नियोजन आहे का बिबट्याला इथं अ, आणण्याचं किंवा असं?
नाही नाही असं नाही आहे, ते नैसर्गिक आलेलं आहे, तो आपण नैसर्गिक जे होईल होईल.
मागच्या दहा पंधरा दिवसापासून या भागात वाघाचा वावर आढळून आलेला आहे. हा वाघ जी माहिती मिळाली त्यानुसार तो टिपेश्वरच्या जी एक टी ट्वेंटी टू नावाची वाघीण होती तिचं हे कब आहे असं माहिती मिळालेली आहे. आणि साधारणपणे वाघाची जी नैसर्गिक सवय असते त्यानु त्यानुसार तो एक दोन अडीच वर्ष झाल्यानंतर त्याच्या आईपासून सेपरेट होतो आणि त्याची टेरिटरी शोधण्यासाठी तो बाहेर पडत असतो. त्यानुसार हा वाघ टिपेश्वर अभयारण्यातून साधारणपणे साडेचारशे किलोमीटरचा प्रवास करून इथं आलेला आहे. तो त्याची टेरिटरी शोधतो आहे, त्याचा मेट शो मेट शोधतो आहे आणि आणि त्याचं भक्ष्य त्याला जर विपुल प्रमाणात तिथे भेटत असेल आणि मेटची काही सोय होत असेल तर तो इथं राहू शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही. परंतु सध्या तो ट्रान्झिट पिरियडमध्ये आहे आणि त्या ट्रान्झिट पिरियडमध्ये असताना त्याच्याकडून मग अन्न त्याच्या अन्नाच्या शोधामध्ये काही शिकारीच्या घटना घडत आहेत. तर आम्ही त्याचा मागोवा घेतो आहे, त्याची मुवमेंटचं मॉनिटरिंग करण्याचं काम चालू आहे आमचं. त्यामध्ये धाराशिव प्रादेशिक वन्यजीव व वन विभागाची टीम त्यानंतर येडशी वन्यजीव विभागाची टीम आणि सोलापूर वन विभागाची टीम, अशा आम्ही पाच ते सहा टीम आमच्या बनलेल्या आहेत आणि त्या बॉर्डर परिसरात त्याचं संनियंत्रण करतायत. पुढे कळेलच आता तो ह्या भागात स्थिरावतो किंवा बाहेर जातो, त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही त्याच्या संभावित मार्गामध्ये कॅमेरा ट्रॅप्स लावलेले आहेत. त्याच्यानंतर आपण थर्मल ड्रोनचा पण वापर करतो आहे, नॉर्मल रेग्युलर ड्रोनचा पण वापर करतो आहे आणि आपल्या ज्या टीम्स बनलेल्या आहेत त्यांच्या साहाय्याने आपण बऱ्याच ठिकाणी जिथं पाणवठ्याच्या जागा आहेत त्या ठिकाणी आपण आपले टीम तैनात केलेले आहेत किंवा त्याचे जे संभावित मार्ग आहे त्या ठिकाणी पण आपण गस्ती करून त्याचा ट्रेस घेण्याचा प्रयत्न करतो आहे.
जर अ, गरज पडली, म, काही वाघाचे हल्ले झाले तर रेस्क्यू करण्यासाठी आपली यंत्रणा सज्ज आहे का अ, हरीश?
हो, नक्कीच. आपल्याला आपली पुण्याची जी रेस्क्यू संस्था आहे त्यांची आपण मदत घेतो आहे. त्यांनी यापूर्वी पण ह्या प्रकारे असे वाघांना रेस्क्यू करण्याचे काम केलेले आहे. त्यामुळे जर त्याच्याकडून जर मनुष्यावर हल्ले होण्याची शक्यता निर्माण झाली तर आपण नक्कीच याची याचा अभ्यास करून याचा रिपोर्ट आपण जे मुख्य वन्यजीव रक्षक महाराष्ट्र राज्य हे आहेत त्यांना आपण अहवाल सादर करू आणि मग त्यांच्याकडून परमिशन मिळाल्यानंतर त्याचं त्याला जेरबंद करण्याची गरज पडली तर तसं तो निर्णय घेतला जाईल वरिष्ठ स्तरावरून. सध्या आम्ही त्याचा मागोवा घ्यायचा प्रयत्न करतो आहे. तर आपण सोलापूर वन वन विभाग असेल, धाराशिव प्रादेशिकचा वन विभाग आहे आणि आपला वाईल्ड लाईफचा जे येडशी रेंज आहे, तिन्ही रेंजच्या रेंजचा आपण तिन्ही जे वन विभाग आहेत त्यांच्या मदतीने आपण गस्त करत आहोत. चार ते पाच टीम बनवलेल्या आहेत आपण. पण परिसरात एक पंधरा ते वीस कॅमेरा ट्रॅप लावलेले आहेत, त्याचं दररोज मॉनिटरिंग केलं जातं आहे. तर त्या आता मागच्या दोन दिवसापासून तर त्याचा आढळ आपल्याला दिसलेला नाही आहे. तरी पण आपण पूर्ण सगळ्या स्टाफच्या मदतीनं त्या परिसरात ऑपरेशन राबवून त्याच्या संनियंत्रण करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर.
तर वाघ कधी निदर्शनास आला होता आणि ही किती वर्षानंतरची गोष्ट आहे की वाघ दिसला?
मराठवाड्यात सुरुवातीला एकोणीसशे बहात्तरमध्ये वाघ असल्याची नोंद आहे. त्यानंतर सध्या औरंगाबादमध्ये गवताळा अभयारण्यात वाघ आहे आणि त्याच्यानंतर धाराशिवमध्ये दुसरी घटना तसं मला वाटते.
अ, वाघापासून आता लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, वेगवेगळ्या चर्चा आहेत. लोकांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
वाघ हा जनरली हल्ला करत नाही, परंतु लोकांनी शेतात जाताना एकट्याने न जाता जोडीदार घेऊन जावे, लाईट, काही गाणे वाजवत किंवा आपले गा जनावरे आहेत ते बंदिस्त गोठ्यात बांधावेत. काही किल वगैरे झाले तर माहिती वन विभागास तात्काळ कळवावी, जेणेकरून त्याचं मॉनिटरिंग करणे सोपं होईल.
अ, वाघ अ, इथं आढळला आहे, मात्र हे वनक्षेत्र बघता त्याला सर्वाईव्ह करणं इथं किती शक्य आहे आणि त्याच्यासाठी वन विभाग विशेष काही गोष्ट करणार आहे का?
साधारण येडशीचं वनक्षेत्र बावीसशे हेक्टर आहे आणि वाघाला साधारण प पन्नास ते शंभर स्क्वेअर किलोमीटर एरिया लागतो. वनक्षेत्र पाहता तो इथे थांबणार नाही, तो ट्रान्झिटमध्ये असेल आणि पैन तो मूळ आदिवासात जाण्याची शक्यता आहे.
अ, त्याच्या रेस्क्यूचा काही विचार आहे का सध्याला, किंवा त्याच्यासाठी एखादी वाघीण इथं अ, आणणं असा काही विचार आहे?
ती नैसर्गिक क्रिया आहे, वाघीण नैसर्गिक आली ती येऊ शकते, पण तशी काही शक्यता नाही आहे इथं इतक्या लांब वाघीण वगैरे येण्याची. आणि तो इथून त्याचा मूळ आदिवासात नक्की जाईल असं वाटतं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.